च, छ, ज, झ, य या वर्णांचा आपण दोन पद्धतीने उच्चार करत असतो. त्यामध्ये एक तालव्य पद्धतीनं आणि दुसरा आहे दंततालव्य पद्धतीनं. तालव्य पद्धतीचं वैशिष्ट्य असं असतं की यामध्ये या वर्णांचा उच्चार काय होणार आहे, ययुक्त होणार आहे. ययुक्त होणे म्हणजे नेमकं काय, तर आपण यांचा उच्चार च, छ, ज, झ आणि य अशा पद्धतीनं आपण हा उच्चार करत असतो. आपण केवळ हा उच्चार करत असतो, लिखाण तर आपण याच पद्धतीनं करत असतो. जस्ट because आपण ययुक्त उच्चार करतोय, यामध्ये यचा उच्चार शेवटी होतोय म्हणजेच हे वर्ण ययुक्त होते. म्हणून या यच्या उच्चाराने जे जिभेचा टाळूला स्पर्श होतो तो केवळ टाळूला स्पर्श होतो. म्हणून जेव्हा आपण च, छ, ज, झ, य अशा पद्धतीने ययुक्त उच्चार करतो त्यामध्ये हे वर्ण केवळ तालव्य वर्ण म्हणून गणले जातात. ओके, आणि हेच वर्ण दंत तालव्य वर्ण म्हणून केव्हा गणले जातील मग, तर यामध्ये जेव्हा आपण च, छ, ज, झ, य यामध्ये प्रोसेस होत आहे अयुक्त उच्चाराची, म्हणजेच कसा उच्चार होणार आहे, च, छ, ज, झ, य या वर्णांच्या उच्चाराच्या शेवटी या ठिकाणी आपण अ चा उच्चार करत आहोत, ना की य चा. ओके, ज्या वेळेस आपण अ चा उच्चार करू त्यावेळेस च, छ, ज, झ, य, त्यावेळेस ज्या वेळेस आपण या अ चा उच्चार करू त्या प्रोसेसमध्ये दात आणि टाळूंचा एकमेकांशी स्पर्श होऊन जो ध्वनी बाहेर निघतो त्या प्रोसेसमध्ये त्याला दंततालव्य असे वर्ण म्हटलेलं आहे, ज्याच्यामध्ये की अयुक्त उच्चार असणार आहे. आणि ज्यामध्ये ययुक्त उच्चार असणार आहे, याच वर्णांचा ययुक्त उच्चार असणार आहे, त्यावेळेस जसं की च, छ, ज, झ, य, तर या प्रोसेसमध्ये ते केवळ तालव्य वर्ण म्हणून गणले जातील. ओके, तर जे दोन उच्चार नावे आहेत ते तुमच्या लक्षात येतील की हे एक ॲज अ तालव्य वर्ण म्हणून पण काम करतात आणि दंत तालव्य वर्ण म्हणून पण काम करतात. लक्षात काय ठेवायचं, तालव्य वर्णांचा उच्चार हा ययुक्त असतो आणि दंत तालव्य वर्णांचा उच्चार हा अयुक्त असतो. याविषयी, या टॉपिकविषयी अधिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi 2.0.